पाकिस्तान! पाकिस्तान!
Jammu काश्मीरच्या pahalgamमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा लावणी कार्यक्रमात लावणी कलावंतांकडून निषेध करण्यात आला आहे. Pahalgam येथे झालेल्या हल्ल्यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या हल्ल्याचा संपूर्ण देशात निषेध केला जात आहे. असाच निषेध दौंड शहरातील लावणीच्या कार्यक्रमात लावणी कलावंत आणि रील्स स्टार हिंदवी पाटील हिने केला आहे. हिंदवी पाटीलने लावणी कार्यक्रमात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देताच प्रेक्षकांनी देखील हिंदवी पाटील हिच्या पाकिस्तान विरोधातील घोषणाबाजीला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. अतिरेकी हल्ल्याच्या या घटनेबद्दल हिंदवी पाटील हिने शोकही व्यक्त केला आहे.
पण कधीच धर्मभेद, जातभेद याच्यावरती कोणी बोललं नव्हतं ना. छत्रपती शिवाजी महाराज बोलले होते ना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, बरोबर ना? समधर्म सर्व समान ह्या गोष्टीवरती चालणारे दोघं. तरी सुद्धा धर्म विचारून जर अशी मारामारी होत असेल, पाकिस्तान! पाकिस्तान! लवकरच आपल्या शहीद झालेल्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच मी सर्वांच्या भारत मातेच्या चरणी प्रथम तर मी म्हणेन. आणि खरंच त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या परिवाराला न्याय मिळावा, त्या लहान लहान लेकरांना न्याय मिळावा, एवढीच माझी इच्छा आहे. Thank you so much.